त्याची अगर पुनरावृत्ती करायची असेल तर हीच ती वेळ आहे. आपल्या शिवभूमीच्या अवतीभोवती अगर अतिक्रमण करण्याची हिंमत या अगर हिरव्या सापांमध्ये असेल तर आपण स्वतःला शिवभक्त म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का, हा प्रश्न खरं म्हणलं तर या निमित्ताने विचारायला पाहिजे. आणि म्हणून ही सगळी माहिती आता आमच्या विश्व हिंदू परिषदचे आणि सगळे लोक आमच्याकडे माझ्याकडे देतील. आहेत आमचे बुलडोजर देवा मुख्यमंत्री म्हणून बसले, थोडा इथे पण फिरू, कशाला पाहिजे घाण आमच्या पायथ्याशी, लावून दे ना आमच्या हिंदू समाजाच्या व्यापाऱ्यांनी लावून दे दुकानं, आम्हाला काय हरकत नाही. आणि पण ज्यांनी आमच्या राजाचा द्वेष केला, ज्यांच्या विरुद्ध आमचे राजे वर्षानुवर्ष लढले, त्या हिरव्या सापांना आमच्या ह्या अवतीभोवती आम्ही श्वास पण घ्यायला देणार नाही. ही भूमिका खरं म्हणलं तर आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. म्हणून आज आपल्या विश्व हिंदू परिषद असेल किंवा आपल्या हिंदुत्ववादी संघटनेने auragzeb च्या कबरीबद्दल एक हाक दिलेली आहे. आज महत्वाचा दिवस आहे. त्या संदर्भात मंत्री म्हणून मी त्या बाबतीमध्ये किती थोबाड उघडू शकतो याला मर्यादा आहे, पण तुम्हाला माहिती आहे कुठेही असलो तर आज मंत्री आहे उद्या नाही, पण मरेपर्यंत हिंदू असेल हे लक्षात ठेवून मी काम करतोय. म्हणून प्रत्येकाने आपलं आपलं काम करावं. सरकार म्हणून आम्ही आमचं काम करणार, हिंदुत्वादी संघटना म्हणून तुम्ही तुमचं काम करा. बाबरी मस्जिद तोडत असताना आपण एक दुसऱ्याला विचारत बसलो नाही. आपल्या कारसेवकांनी योग्य ते काम केलं. सरकार म्हणून त्यावेळी योग्य ती भूमिका राज्य सरकारने घेतली. त्याची अगर पुनरावृत्ती करायची असेल तर हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे. त्या समजदार को इशारा काफी है.